हॅलो, आपल्या विनंतीला मान देऊन ॲडव्होकेट Harshvardhan Khandekar यांचे इथे आगमन झालं आहे, तरी मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच सचिन पुढे यायचंय. आमच्या मंडळाचे सभासद पंकज नाईक यांना विनंती करेन की हर्षवर्धन दादाचा सत्कार करायचा आहे. आणि हर्षवर्धन दादा, तत्पूर्वी दोन शब्द फक्त, या आम्ही कार्यक्रम आयोजित केलाय त्याबद्दल दोन शब्द फक्त बोलायचे आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. अरे आवाज आहे का नाही? सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वात महत्वाचं, ही दिवाळी आपण जशी आम्ही, माझा जन्म 1999 सालचा आहे, एवढा पण काय मी म्हातारा नाहीये किंवा काय एवढा मोठा पॉलिटिशियन पण नाहीये, पण एक बोलतो तुम्हाला की पूर्ण महाराष्ट्रभर सगळं धांगडधिंगा चालू आहे. एन्जॉय आहे, सगळ्यांनी केलंच पाहिजे, मोठ्या गाजावाजामध्ये केला पाहिजे, पण सर्वात महत्वाचं आपली संस्कृती जपलं पाहिजे. इथे म्हणजे 20 तारखेपासून प्रोग्राम चालू आहेत. जसं तुम्ही बघितलात, इथे किल्ला बनवण्याच्या स्पर्धा, त्यानंतर चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि त्यानंतरला हे सगळे असे सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामधून तुम्ही शैक्षणिक दृष्ट्या समाजाला म्हणजे समाजातील प्रत्येक लहान मुलांना ह्या एन्जॉयमेंट पासून, मोबाईल पासून ते मैदानापर्यंत आणलेलं आहे. म्हणजे ही गोष्ट खूप मोठी आहे. मला ही सर्वात असं माझ्या मला ही गोष्ट आवडली की सगळीकडे धांगडधिंगा सुरू असताना देखील तुम्ही एन्जॉयमेंटला पण जपलं, सर्वांचं मनोरंजन पण जपलं, पण आपली संस्कृती पण जपली. हे सर्वात तुमचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की आजच्या काळामध्ये सगळ्यांनी फक्त प्राधान्य हे फक्त एन्जॉयमेंटला दिलेलं आहे, पण ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, हे मला खूप आवडलं. तसेच आमचे अविनाश दादा हे आमचे मार्गदर्शक आहे. म्हणजे मी जेव्हा काही नव्हतो, मुवमेंटमध्ये नव्हतो, माझी नुकतीच सुरुवात होती, त्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याने मला जे सपोर्ट दिला, जे गोष्टी केल्या, त्या म्हणजे म्हणजे खूप म्हणजे शब्दात व्यक्त करण्यासारख्या नाही, कारण की आपल्यासारख्या लोकांना कुठला सोशल मीडिया दाखवत नाही ना कोणता न्यूज मीडिया दाखवत नाही, पण आपलं जे काम असतं ते दाखवण्याचं काम अविनाश दादा करतो. आणि तसेच इथले आमचे मोठे बंधू इथे आता अनाउन्समेंट करतात ते आमच्या नावाची, म्हणजे असं वाटतं की आमच्यापेक्षा एवढे मोठे लोक करतात ते आमचे मोठे बंधू आहेत. हे तुम्हाला मी सांगतो की अशीच तुम्ही हे संस्कृती जपा. जास्त वेळ मी घेणार नाहीये, कारण की इथे भजनांचा तुम्हाला गाण्यांचा आस्वाद घ्यायचा आहे. मी एवढंच बोलतो, इथेच थांबतो. सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद दादा. पंकज, मी विनंती करतो, दादाचा सत्कार करायचा आहे. दादा, तुझा बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद. हर्ष दादा, कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
ओम साईराम. सर्व मान्यवरांचे, सर्व सभासदांचे, सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार. हा कार्यक्रम असाच बहारदार चालू राहील. सर्व मान्य
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.